जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली, अभिषेक पूजेची तयारी केली ना. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रुईच्या फुलाचा हार केला, मारुतीला चढविला. रुईच्या फुलाचा हार केला, मारुतीला चढविला. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग.